प्राध्यापक मिलिंद दत्ताजीराव भोसले तळीकर हे सर्वत्र भोसले सर या नावाने परिचित होते. त्यांचा जन्म माणगाव येथे झाला. बालपण ते उच्च शिक्षण माणगाव सावंतवाडी परिसरात झाले. माणगाव पंचक्रोशीतील अनेक थोरामोठ्यांचा विचार व संस्कारांनी ते घडले. त्यांचा जन्म माणगाव तळीवाडी येथील सरदार घराण्यात झाला.
प्राध्यापक मिलिंद भोसले सर आणि माझं हे जन्मगाव माणगाव आणि माणगाव ही अशी भूमी आहे, सांस्कृतिक भूमी, ही आम्ही गेली वीस वर्षापूर्वी माणगावमध्ये माणगावमधील मुलांसाठी बालमंच स्थापन करून खूप मोठं आम्ही तिथे सांस्कृतिक काम करण्याचा प्रयत्न केला. नंतर भोसले सरांनी माणगावमध्ये श्री वासुदेव वाचनालय वाचनालय असेल, हायस्कूल असेल किंवा शैक्षणिक पतसंस्था असेल, आपल्या जन्मभूमीची सेवा करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आम्ही सावंतवाडीला पूर्ण एकत्र झालो आणि आम्ही मग कोकण मराठी साहित्य परिषद असेल, आरती मासिक असेल किंवा साहित्य संघ असेल, आम्ही जे सांस्कृतिक काम करण्याचा एक सपाटा चालवला. आणि भोसले सर हे खूप अभ्यासू आणि जाणकार असल्यामुळे त्यांचे एकंदर एकूण स सर्वच व्यासपीठांबरोबर आंबेडकरी मुवमेंटला सुद्धा खूप मोठा पाठिंबा होता. मला आठवतं सावंतवाडीमध्ये जे विद्रोही साहित्य संमेलन झालं तर या साहित्य संमेलनामध्ये प्राध्यापक येजरे सर यांच्या खांद्याला खांदे लावून भोसले सरांनी पाठिंबा दिला होता. आणि त्यानंतर आंबेडकर चौक असेल किंवा बोधिसत्व विचार जागर असेल किंवा अनेक कार्यक्रमामध्ये भोसले सरांचा नैतिक पाठिंबा हा आम्हाला मिळत होता. आणि सावंतवाडीमध्ये खूप मोठी एक आमची मित्रमंडळ तयार झालेलं आहे. शिक्षक वाङ्मय चर्चा मंडळसारखी संस्था ही प्राथमिक शिक्षक ते महाविद्यालयीन शिक्षक असा आम्ही एक सावंतवाडी या सुंदर नगरीमध्ये काम करताना आज ते आमच्यातनं गेल्यामुळे आम्हाला एक अशी वेगळी आपल्या ऊर्जाच गेल्यासारखं वाटतंय. परंतु त्यांनी जे आम्हाला मार्गदर्शन केले किंवा दिशा दिली आहे किंवा त्यांची जी जी काही स्वप्न होती ती पूर्ण करणे यालाच आम्ही मैत्रीचा धागा किंवा मित्रभाव किंवा त्यांना आदरांजली असं मानून आम्ही सरांना ही आदरांजली अर्पण करू असं मी इथे व्यक्त करतो.
परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराजांवर त्यांची श्रद्धा होती. आपल्या आईवडिलांनी दिलेला समाजसेवेचा वसा त्यांनी अखंडितपणे पुढे चालवला.
विद्यार्थी दशेपासून ते गेली तीस बत्तीस वर्षे शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, सहकार, सामाजिक, आरोग्य व राजकारण आदी क्षेत्रात ते कार्यरत होते.
भोसले सरांच्या बाबतीत बरेचसे चांगले अनुभव मला आहेत, पण एक असा एक कटू अनुभव त्यांच्या आयुष्यामध्ये आणि आमच्या संपर्कात असताना आले होता की जिल्हा परिषदेच्या अलीकडच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये त्यांना वाटत होतं की आपण राजकारणात यावं, चांगली माणसं आली तर चांगलं त्या ठिकाणी चांगलं कार्य विकास काम गावाचं करता येईल, जिल्ह्याचं करता येईल आणि आपण एक प्रतिनिधित्व करावं असं भोसले सरांच्या मनामध्ये होतं. म्हणून निवडणुकी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेतून त्यांना तिकीट मिळालं नाही म्हणून ते अपक्ष म्हणून त्या ठिकाणी उभे राहिलेले होते आणि त्यांना वाटत होतं की मी समाजासाठी खूप केलं आहे, शाळे म्हणजे एका संस्थेचा मी अध्यक्ष होतो, बरेच विद्यार्थी आपण घडवलेले आहे, समाज माणगाव खोऱ्यामध्ये आपलं चांगलं काम आहे आणि म्हणून आमच्याशी चर्चा करून त्यांनी ठरवलं की आपण उभं राहायचं. आणि आम्ही सगळं मित्रमंडळी, विठ्ठल कदम होते, वाय पी नाईक होते, किशोर कदम होते, परब सर होते, आम्ही सगळ्यांना ठीक आहे आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आम्ही ज्या तुमच्या प्रचाराला त्या ठिकाणी येऊ शकतो अशा पद्धतीने ठरलं आणि ते निवडणुकीला उभे राहिले. घरोघरी त्यांनी प्रचार केला, त्यांचे विद्यार्थी त्यांच्या पाठीमागे होते, बरेचसे पालक मंडळी त्यांच्या पाठीमागे होते आणि संस्थेमध्ये काम करणारे काही मंड शिक्षकही त्या ठिकाणी होते. पण असं घडलं की चांगली माणसं समाजाला म्हणजे राजकारणात येणं हे सुद्धा लोकांना वाईट वाटत असं कदाचित, त्यांना अवघी फक्त त्या ठिकाणी एकशे साठ मतं मिळाली हे माणगाव खोऱ्यामध्ये आणि त्याचा त्यांच्या मनावर फार एक असा वाईट परिणाम झाला, अरे मी समाजासाठी एवढं केलेलं होतं, मतं मिळावी असं नाही पण लोकांनी तरी म्हट आपल्याला साधारण त्यांनी किमान त्या ह्याच्यापर्यंत तरी आपण पोहोचलं पाहिजे अशी त्यांची अपेक्षा होती. आणि तिथे ते मनाने खरे खचले गेले की त्या निवडणुकीमध्ये आपला पराभव झाला, ज्या लोकांनी आपल्याला उभं राहा म्हणून सांगितलं, जे लोक आपल्या पाठीशी आहेत म्हणून सांगितलं, अपक्ष राहा आम्ही तुमच्या बरोबर आहोत, त्याच लोकांनी आपल्याला धोका दिला, ही खंत त्यांच्या मनामध्ये कायम होती. आणि भोसले कट्ट्यावर आपण बसायचो आम्ही त्यांच्या, पण नंतर त्यांनी मात्र त्या निवडणुकीनंतर पराभवानंतर त्यांनी हळूहळू तो भोसले कट्ट्यावर बसणंही प्रमाण कमी केलं, काही कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचंही प्रमाण त्यांनी कमी केलं. नंतर आम्हाला समजलं की नाही, सरांच्या मनावर एक असं वाईट असा परिणाम झाला की समाज आपल्याला स्वीकारू शकत नाही चांगल्या माणसांना, राजकारणामध्ये असेल किंवा समाजकारणामध्ये, हा एक त्यांच्या ह्याच्यातला एक कटू अनुभव होता. नंतर त्यांनी राजकारण हा विषय हळूहळू कमीच केलेला आहे आणि त्यांनी ठरवलं की नाही आपण आता तळीकर प्रतिष्ठानतर्फे जेवढं आपल्याला करता येईल सामाजिक कार्य तेवढं आपण करू, तेवढं आपण लोकांपर्यंत जाऊ, लोक विचारूत किंवा न विचारूत पण आपलं काम मात्र आपण प्रामाणिकपणे चालू ठेवावं. की तळागाळामध्ये जी माणसं काम करतात सामाजिक काम त्यांना एक चांगलं प्रेरणा देण्यासाठी काही पुरस्कार देता येतील का असा एक प्रस्ताव आमच्यासमोर त्यांनी आणला. विठ्ठल कदम, वाय पी नाईक, किशोर वालावलकर अशी काही मंडळी आम्ही एकत्रित बसून त्यांचे मोठे बंधुराज सुभानराव भोसले आम्ही एकत्रित बसून ठरवलं की समाजामध्ये जी माणसं काम करतात, सामाजिक कार्य करतात, शैक्षणिक कार्य करतात, त्यांना एक पुरस्कार देऊन एक प्रेरणा देण्याचं कार्य भोसले सरांनी फार चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी केलं.
केवळ जिल्ह्यात नव्हे तर राज्यस्तरापर्यंत त्यांचे कार्य होते. सावंतवाडी येथील राणी पार्वती देवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे ते प्राध्यापक म्हणून गेली पंचवीस वर्षे सेवा करत होते. सांस्कृतिक क्षेत्रात आपला व विद्यार्थ्यांचा वेगळा ठसा उमटवला होता. पंचवीस वर्षाच्या कालखंडात अनेक विद्यार्थी घडवण्याचे काम त्यांनी केले.
साहित्याची आवड असणारा, कवितेची जाण असणारा, कथेची, कादंबरीची, नाटकाची असा आवड असणारा हा माणूस आणि सगळ्यांना घेऊन जाणारा, अशा प्रकारचा कौतुकाची थाप मारणारा असा हा माणूस होता. कधी कधी गावडे सर आम्ही अशी चर्चा करतो त्यावेळेस असं वाटत राहतं की माणूस गाव मोठा कधी होतो की त्या गावातील जी माणसं जी असतात त्या माणसांच्या कर्तृत्वानंही गाव मोठा होतो आणि गावाला मोठेपणा देण्याचं काम, शाळेला मोठेपण देण्याचं काम हे मिलिंद भोसले सरांच्या रूपातून फार मोठं होतं. परिवर्तन करणारा असा हा माणूस आपल्यातून नाहीसा झालेला आहे. त्यांना आमचं ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळ आहे, कोकण मराठी साहित्य परिषद आहे, त्याच्यानंतर शिक्षक वाङ्मय या सगळ्या संस्थांतर्फे मी त्यांना, त्याच्यानंतर आरती प्रकाशन या सगळ्यातर्फे मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
प्राध्यापक मिलिंद भोसले हे उत्तम मार्गदर्शक होते. आर पी डी ज्युनियर कॉलेजमध्ये ते मराठी विषयाचे प्राध्यापक होते. अनेक विद्यार्थी त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये घडवलेत. त्याचबरोबर त्यांनी स्वतःचं एक प्रतिष्ठान असावं म्हणून भोसले तळीकर प्रतिष्ठान हे सुरू करून त्यामार्फत एक शिशुवाटिका सुरू केली. त्यांचा असा आग्रह होता की मुलं जी आहेत ती मराठी माध्यमातून शिकली पाहिजेत. मराठी माध्यमासाठी ते विशेषतः आग्रही होते आणि त्यासाठी त्यांनी अशा प्रकारचं शिशुवाटिका सुरू करून त्यामध्ये त्यांनी स्वतःचा एक काही तज्ज्ञ व्यक्तींना एकत्र घेऊन एक अभ्यासक्रम सुरू केलेला होता, जेणेकरून ती मुलं लहानपणापासून मराठी कशी बोलायला शिकतील, मराठीतून कशी घडतील, हा त्या पाठीमागचा त्यांचा एक उदात्त हेतू होता.
श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगावचे शैक्षणिक नेतृत्व त्यांनी यशस्वीरित्या सांभाळले होते. श्रीदेवी यक्षिणी पतसंस्था माणगाव स्थापना, स्वर्गीय श्रीमंत कमलाबाई दत्ताजीराव भोसले तळीकर प्रतिष्ठान, स्वर्गीय दत्ताजीराव सुभानराव भोसले तळीकर विद्यामंदिर या संस्थांचे ते संस्थापक अध्यक्ष होते. या संस्थांच्या माध्यमातून अनेक समाजसेवेची कामे त्यांनी केली.
आमचं शिक्षक वाङ्मय मंडळ, चर्चा मंडळ अशी आम्ही एक संस्था सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उभारलेली आहे आणि अनेक शिक्षकांना, समविचारी शिक्षकांना एकत्र घेऊन एक शैक्षणिक वाटचालीमध्ये आमचा प्रवास चाललेला आहे. त्यामध्ये भोसले सर हे सल्लागार म्हणून काम पाहायचे आणि आम्हा सर्वांचे एक मार्गदर्शक म्हणून ते त्या ठिकाणी बांधिलकी या वाङ्मय मंडळाच्या वतीने उभारलेली होती. आणि एक आमचा एक एक खूप महत्त्वाचा एक तो एक दुवा होता आणि उभारणीसाठी फार मोठं त्यांचं एक काम होतं. अनेक अभ्यासू व्यक्तिमत्व होतं की आमच्या पाठीशी त्यांची थाप जरी असली तरी आमच्या पंखात जसं बळ यावं या अनुषंगाने आम्हाला प्रेरणा मिळत होती. असे आमचे मित्र मिलिंद भोसले आजही आज आठवणींचा उजाळा आम्हाला होतो आहे. आणि आज शिक्षक वाङ्मय मंडळ म्हणा किंवा सांस्कृतिक कुठल्याही विभागामध्ये जरी विचार केला तर त्यांची जी पोकळी आहे ती भरून काढता येणार नाही. आजही आम्हाला त्यांची खूप गरज वाटते आहे आणि या अनुषंगाने आज आम्हाला खूपच उणीव जाणवते त्यांच्या प्रत्येक कार्याची. आणि अजूनही आज आम्हाला हवे होते की पुढील वाटचाल शैक्षणिक वाटचालीमध्ये नक्कीच ते कुठेतरी उत्तुंग भरारी घेणारं असं एक ते व्यक्तिमत्व होतं आणि आम्हा सर्वांचा एक आधारवड होता. या अनुषंगाने आज त्यांच्या स्मृतींना, आठवणींना आज उजाळा आम्ही या ठिकाणी देतोय.
भोसले सरांचा मी इयत्ता अकरावी बारावीतला विद्यार्थी होतो. राणी पार्वतीदेवी हायस्कूल ज्युनियर कॉलेजचा जनरल सेक्रेटरी म्हणून माझी नेमणूक झाल्यानंतर भोसले सर हे सांस्कृतिक कमिटी प्रमुख होते आणि त्यानंतर आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये एक वेगळी आम्हाला आवड निर्माण झाली. भोसले सरांमुळे आम्ही प्रत्येक कार्यक्रमात असायचो. त्याच्यानंतर त्यांनी आमच्या समाजात वेगवेगळ्या ठिकाणी कार्य करणारे जसे वाय पी नाईक सर असतील, भरत गावडे सर असतील किंवा विठ्ठल कदम सर, वालावलकर सरांसारखी जी महनीय व्यक्ती या समाजामध्ये काम करतात त्यांच्यासारख्यांच्या सहवासात आम्ही भोसले सरांमुळे आलो. सामाजिक कार्याची, शैक्षणिक कार्याची ओढ ही भोसले सरांमुळे आम्हाला लागली. दोन वर्षापूर्वीच माठेवाडा येथे त्यांनी बालवाडी नर्सरी के जी भोसले तळीकर विद्या मंदिर या विद्यामंदिरची स्थापना केली आणि एक छोटंसं रोपटं माठेवाड्यात आत्मेश्वर मंदिरच्या बाजूला त्यांनी रोवलं आणि पहिल्यापासूनच मी त्यांच्यासोबत होतो. गेले वर्षभर मी त्या बालवाडीचं संगोपन केलं. तिथे त्या बालवाडीचा चालक म्हणून मी काम करत होतो. माझ्यातले गुण पाहून किंवा माझ्याकडे काम करण्याची असलेली शैली पाहून भोसले सरांनी गेल्या वर्षीच माझी चौदा मार्चलाच मुख्याध्यापक, प्रभारी मुख्याध्यापक म्हणून त्या पदी नेमणूक केली होती आणि प्रतिष्ठानचे ते अध्यक्ष होते, मी विद्यामंदिरचा मुख्याध्यापक म्हणून आम्ही अनेक आत्तापर्यंत कार्यक्रम केले, सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, सहकार क्षेत्रातले असतील, आरोग्य क्षेत्रातही सरांचं योगदान होतं. मंगेश तळवणकर यांनी काढलेला म्हणजे जिल्ह्यात आपल्या हॉस्पिटलची सोय नव्हती, त्याच्यासाठी मंगेश तळवणकरांनी जे आंदोलन केलं होतं किंवा आर्थिक साथ दिली होती लोकांना, त्यामध्येही भोसले सरांचा एक सहभाग होता. जण त्या तयारीत लागलेलो आहोत. सरांचा विचार, सरांचं कार्य यापुढेही अखंडितपणे, अविरतपणे आम्ही चालू ठेवणार आहोत.
विद्या मंदिराच्या माध्यमातून आजही विद्यादानाची सेवा अविरतपणे चालू आहे. आपण व्यक्त होऊया यासारख्या समितीची स्थापना करून विद्यार्थ्यांना समाजात व्यासपीठ मिळवून देण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. कोकण मराठी साहित्य परिषद, शिक्षक वाङ्मय चर्चा मंडळ आदी संस्थांवर कार्यरत होते. जिल्ह्यात वैद्यकीय सुविधा मिळवण्यासाठीच्या आंदोलनात त्यांचा सक्रिय सहभाग होता. आपल्या गोड स्वभावामुळे त्यांनी अनेकांशी मैत्रीपूर्ण संबंध जपले होते. त्यांचे कार्य हे प्रेरणादायी व कौतुकास्पद आहे.
प्राध्यापक मिलिंद भोसले सर माझे सहकारी, जवळजवळ आम्ही पंचवीस वर्षे एकत्र काम केलं. मला विचाराल तर ज्या काळामध्ये ज्याला सरदार संस्थान काळातील सरदारकीचा वारसा लाभलेला असा दिलदार व्यक्तिमत्वाचा मनुष्य होता. अजातशत्रू दिलदार व्यक्तिमत्व एका वाक्यात त्यांचं वर्णन करता येईल. नेहमी परोपकारी जीवन जगत असताना तोच त्यांनी विचार केला. ज्या राजशाही घराण्यात ते राजशाही थाटाने राहिले तसेच ते आपलं आयुष्य जगले शेवटपर्यंत. त्यांच्या मनात खूप चांगल्या चांगल्या कल्पना होत्या. जुन्या काळामध्ये म्हणजे सरासरी अठराशे पन्नास ते एकोणीसशे पन्नास या सत्तर ते एकोणीसशे पन्नास दरम्यान त्यांचे पिता व वडील, आजोबा, पणजोबा हे तिकडे माणगाव या भागामध्ये सरदार असताना सर्वस्वी जबाबदारी ते सांभाळत. त्या काळात त्यांच्या घराण्यातील लोकांनी पुष्कळ सुविधा केल्या, शैक्षणिक, सामाजिक, त्याच्यानंतर आरोग्यविषयक, राजकीय वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांनी कामं केली. पण ते नेहमी असं म्हणत माझ्याकडे की एवढी त्या लोकांनी कामं केली ना, त्याची कुठेही त्या काळात प्रसिद्धी माध्यमं नव्हती, नोंद नाही. तर माझ्या आईवडिलांच्या नावाने काहीतरी ते कार्य चालू राहावं, अंशतः कृतज्ञता व्यक्त करावी या हेतूने त्यांनी <clears throat> माणूस तीन ऋण घेऊन जन्माला येतो, मातृ पितृ देवऋण देशऋण. तर यांनी पितृरूपा ऋणाचं अंशतः मुक्त व्हावं या कल्पनेतून <clears throat> काय श्रीमंत दत्ताजीराव कमलाबाई दत्ताजीराव भोसले तळीकर प्रतिष्ठान हे स्थापन केलं. या प्रतिष्ठानामध्ये त्यांनी वेगवेगळ्या योजना राबल्या. मराठीला दर्जा मिळाला पाहिजे, मराठी माध्यमाचा प्रसार झाला पाहिजे, मराठी भाषा जगली पाहिजे, मराठी वाचली पाहिजे, मराठी वाचवली पाहिजे, मराठी वाचली पाहिजे, या हेतूने पुष्कळ ते प्रयत्न करत असत. या कल्पनेतून त्याने एक दत्ताजीराव भोसले इंग्लिश आणि मराठी माध्यमाची प्राथमिक शाळा सुरू केली, के जी. मग दोन्ही प्रकार शिक्षण मिळेल, दर्जेदार विद्यार्थी घडावेत, आपल्या देशाला कसे नागरिक हवेत याचा सदैव सातत्य विचार करत असत. त्याचबरोबर मुलांसाठी वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या. मग त्याच्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा, नाट्यगीत स्पर्धा, कायमच्या स्पर्धा, तुमच्या गायनाच्या भाषण स्पर्धा. एकदा तर त्यांनी शेक्सपियर इंग्लिश डे सादर करत असताना मुलांना तयार करून बारा मुलींनी शेक्सपियरच्या सगळ्या नाटकाचं भाषण केलं इंग्रजीमध्ये. अशा प्रकारचा धडपड करणारा वक्ता होता. माझे खास दोस्त होते ते आणि मला ते विचारायला त्यांच्या खूप मनात कल्पना होती, चांगलं चांगलं समाजासाठी करण्याची इच्छा होती. पण पिढी काढावी, तुमच्या D D M L T, D S C, nursing course तयार करावे, मुलांसाठी कॉम्प्युटराईज शिक्षण द्यावं, वेगवेगळ्या सुविधा, नोकरी वर्ग चालू करावे, माझे ते बोलले होते. आणि अगदी अलीकडे म्हणायचं मला म्हणाले होते, कारण त्या सगळ्या ह्याच्यात माझं गाईड घेत मार्गदर्शन घेत. मी त्यांना सांगत असे की काय करूया, तर मला ते म्हणाले की एक दीड तासामध्ये आपल्याला बसायचं आहे, काही काही निधी मला मिळणार, चांगली योजना ऐकूया. पण ते शेवटी त्यांचं जीवन एक अधुरी एक कहाणी आहे असं मला वाटतं.
गुरुवारी पंधरा मार्च दोन हजार अठराला अल्पशा आजाराने त्यांचे निधन झाले. समाजसेवेसाठी वाहून घेतलेल्या त्यांच्या जीवनकार्याला आदरांजली. अश्रूंचा बांध फुटुनी हृदय येते भरुनी, जाशाल इतक्या लवकर निघुनी, नव्हते स्वप्निले कुणी. साश्रू नयनांनी अर्पित आहोत प्रेमाची ही पुष्पांजली. न जाई एक क्षण हा तुमच्या स्मृती वाचुनी, हा तुमच्या स्मृती वाचुनी.